बकासूर अ, मैदानात उपस्थित झाले आहे आणि बघू शकता इथं मोहित शेठ, वैभव शेठ आणि सर्व फॅन आहे तिथं. बघू शकता गर्दी किती झाली सकाळ सकाळ मित्रांनो. सर्वांचे रील स्टार आर डी भाऊ आहेत. आर डी भाऊ नमस्कार, काय सांगशील आज पेडगावच्या हिंद केसरी मैदानात तुम्ही पहिल्यांदाच आला आहे?
सर्वात प्रथम सर्वांचे आभार, खूप कमी वेळामध्ये इतकं नाव दिल्याबद्दल या क्षेत्राने. आणि देव माझा बकासूर मी नेहमी बोलत असतो, त्या नंदीचा खूप आशीर्वाद आहे, त्या नंदीपासून सुरुवात झालेली आणि सर्वात मोठं मैदान आजचं आणि बक्याला खूप साऱ्या शुभेच्छा.
धन्यवाद आर डी भाऊ. आज तुम्ही वाढदिवसानिमित्त गाडी पण घेतली आणि त्याशी आपण मुलाखत बद्दल बोललो, पण खूप मोठा आशीर्वाद आहे बकासूरचा, काय सांगशील?
बकासूरचा आशीर्वाद आहे, त्याचप्रमाणे माझे मित्रमंडळी असतील, ठाणे रायगड जिल्ह्यातील माझे मित्र आहेत, त्यांच्यामुळे पण मी आज खूप मोठं झालो, त्यांचा सपोर्ट होता मला.